राजकीय रंगभूमीवर पुन्हा एकदा ManikraoKokate चर्चेत आले आहेत. आपल्याला आठवतं का, राज्याचे कृषी मंत्री असताना अधिवेशनात त्यांनी सभागृहात रम्मी खेळल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे त्यांच्यावर टीका झाली, विरोधकांनी राजीनामा मागितला आणि शेवटी त्यांना क्रीडा खात्यावर डिमोशन मिळालं. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना पुन्हा एकदा सक्रिय केलं आहे. अजितदादांनी कोकाटेंना उत्तर Maharashtra तील जळगाव, धुळे आणि नाशिक या 3 जिल्ह्यांचा संपर्क मंत्री म्हणून नेमला आहे. नाशिकमध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी कोकाटेंचा अनुभव आणि जनसंपर्क महत्त्वाचा ठरेल, तर धुळे आणि जळगावमध्ये पक्षवाढीसाठी त्यांना प्रयत्न करायचे आहेत. म्हणजे बघा, एक एक करून AjitPawar अडचणीत सापडलेल्या आपल्या सगळ्या मंत्र्यांना नवीन बळ देत आहेत. आधी धनंजय मुंडे, आता ManikraoKokate. त्यामुळे AjitPawar गटाची महानगरपालिकेची तयारी ही जय्यत सुरू असल्याचं दिसून येत आहे. आता बघूयात राजकारणात पुन्हा सक्रिय होणारे नेते प्रभावी ठरतात की जुने वाद कायम राहतात. कमेंट करून तुमचा विचार आम्हाला नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय Maharashtra.